गाण्याचा आवाज व्यवस्थित पोहोचतोय सर्वांपर्यंत? स्पष्ट समजते? स्पष्ट छान होतंय. शेवटपर्यंत आवाज येतोय सर्वांना? अच्छा. असलम भैया, आपल्या मंचावर आल्यानंतर खूप छान वाटलं मला <laughs> तुम्हाला बघून की नाही आज मराठी प्रोग्राम आहे आणि तुम्ही हजर राहिले, तर त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आपले पुढील गाणे आहे शुक्रतारा मंद वारा. मूळ गायक आहे अरुण दाते आणि सुधा मल्होत्रा. हे अल्बमचे गाणं आहे आणि आता जे प्रस्तुत करणार आहे ते प्रकाश बायवर सर आणि श्वेताली. यांचं एक वेळा टाळ्यांनी स्वागत करूया. मला असं वाटते की टाळ्यांना सांगायची गरजच नाही, कारण मराठी एवढी सुंदर आणि इतकी गोड भाषा आहे की सर्वांना आनंद होत असेल की आज मराठी गाणे ऐकायला मिळतात ते. एक वेळा पुन्हा एक वेळा टाळ्या.
शुक्रतारा मंद वारा चांदणे पाण्यातुनी, शुक्रतारा मंद वारा चांदणे पाण्यातुनी, चंद्र आहे स्वप्न वाहे धुंद या गाण्यातुनी, आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी राहा, तू अशी जवळी राहा.
मी.
कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, मी कशी शब्दात सांगू भावना माझ्या तुला, तू तुझ्या समजून घे रे लाजणारा या फुला, तू तुझ्या समजून घे रे लाजणारा या फुला. अंतरीचा गंध माझ्या, अंतरीचा गंध माझ्या, आज तू पवनावा, तू असा जवळी रहा, तू असा जवळी रहा.
लाजऱ्या माझ्या फुलारे, गंध हा बिलगे जीवा. लाजऱ्या माझ्या फुलारे, गंध हा बिलगे जीवा. अंतरीच्या स्पंदनाने अंतरारे ही हवा, अंतरीच्या स्पंदनाने अंतरारे ही हवा. भारलेल्या या स्वरांनी भारलेला जन्म हा, तू अशी जवळी राहा, तू अशी जवळी राहा.
शोधिले स्वप्नात मी ते करी जागेपणे, शोधिले स्वप्नात मी ते करी जागेपणी दाटुनी आलास तू रे आज माझ्या लोचनी. वाकला फांदी परी, वाकला फांदी परी, आता फुलानी जीव हा तू असा जवळी रहा, तू असा जवळी रहा.
शुक्रतारा मंद वारा चांदणे पाण्यातुनी.
चंद्र आहे स्वप्न वाहे धुंदिया गाण्यातुनी.
आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, मिसळुनी डोळे पहा, तू अशी जवळी राहा.
मिसळून तू असा जवळी रहा.
वा वा वा, काय खूप छान. आज आपल्या आपल्या मंचावर, आपल्या प्रोग्राममध्ये आज विशेष पाहुणे म्हणजे उस्ताद मुमताज खान, उस्ताद फैजल अली खान, डायरेक्टर, हां, उस्ताद अली फैजल, हाँ, अलाउद्दीन खान के डायरेक्टर है ना? अच्छा, सॉरी अगर गलती हुई होगी तो. यांच्या टाळ्यांनी स्वागत करूया. आज आणखी एक विशेष दिवस आहे. आज सर्वांना लक्षात आलं असेल, आहे आज काहीतरी आहे. आज लताजींचा वाढदिवस आहे ना आज, तर आज लताजींना श्रद्धांजली देऊया आपण. भारतरत्न लता मंगेशकर ज्यांचा आवाज हा केवळ गाणं नाही तर प्रत्येक भारतीयांच्या हृदयाचं स्पंदन आहे. कोकिळा या उपाधीला सार्थ करणारा त्यांचा मधुर आवाज आजही प्रत्येक पिढीला भुरळ घालतो.
साधेपणा, कष्ट आणि संगीताची साधना, त्यामुळे त्या आजही आपल्यासाठी एक प्रेरणा आहेत. लता दीदींनी 50,000 गाणी गायली आणि तेही 36 भाषेमध्ये. अशा या महान गायिकेचा जन्म 28 सप्टेंबर 1929 रोजी मध्य प्रदेश इंदोर या शहरात झाला आहे. आज 28 सप्टेंबर 1925 आपण या संगीत सोहळ्यामध्ये लता दीदींना नमन करून त्यांच्याच गाण्याने त्यांना श्रद्धांजली देऊया. गाण्याचे बोल आहे आज गोकुळात रंग खेळतो हरी, लता मंगेशकरजींनी गायलेला आहे आणि आता प्रस्तुत करणार आहे आपल्यासमोर ममता गुप्ताजी.